नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मोसम अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मी बोलतोय प्रदीप आणि आज पाहणार आहोत आपण 17 ते 22 ऑगस्टपर्यंत 7 दिवसाचा मोसम अपडेट. तर चला थेट आपण अंदाजाकडे वळूयात. 17 ऑगस्ट म्हणजे पहाटे पाऊस आणि दिवसभर ढगाळमुळे थंडावा राहणार आहे आणि त्या ठिकाणचं 32 डिग्री सेल्सिअस तापमान इतकं राहणार आहे आणि सकाळपासून पावसाळी वातावरण किंवा दिवसभर 32 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान राहणार आहे. आता आपण चर्चा करणार आहोत की 11 ऑगस्ट रोजी काय आहे, म्हणजे दुपारी पाऊस, एक जोरदार पाऊस येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजे 32 डिग्री सेल्सिअस ढगाळ वातावरण आणि दमट वातावरण राहणार आहे. त्यानंतर एक ढगमुक्त होण्याची किंवा हवाकेस असे एक जास्त हवामान पण बिघडण्याचा वर्तवलं जात आहे. त्या ठिकाणचं तापमान राहील 30 सेल्सिअस इतकं आणि ढगाळ वातावरण, संध्याकाळी वादळी पाऊस म्हणजे 19 तारखेला वादळी पाऊस होण्याची पण दाट शक्यता आहे. आता 20 ऑगस्टचा आपण हवामान अंदाज जाणून घेऊयात. म्हणजे 20 ऑगस्ट रोजी सकाळचा आपण अंदाज आहे, म्हणजे तो एक दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. 64 डिग्री सेल्सिअस म्हणजे तापमान 34 डिग्री इतके राहणार आहे. सकाळी जे वादळी पाऊस राहील त्याचं वातावरण राहील म्हणजे 32 डिग्री सेल्सिअस इतकं हवामान अंदाज राहणार आहे. आता बघूयात 21 ऑगस्ट मुख्यतः उन्हाळा म्हणजे गरमीची जास्त प्रमाणात होणार आहे आणि त्या ठिकाणचं तापमान राहील 35 डिग्री सेल्सिअस इतकं. आता थोडा सूर्योदय आपल्याला ऊन वगैरे पडू शकतं, पण जास्त करून उष्णता आपल्याला या ठिकाणी वाढलेली दिसून येणार आहे. त्याचं उष्णता म्हणजे 64 डिग्री सेल्सिअस इतकं आपल्याला दिसणार आहे. तर 22 ऑगस्ट रोजी जास्त पाऊस. आता 22 ऑगस्ट आपल्याला सकाळी ढग आपल्याला जास्त प्रमाणात दिसतील आणि दुपारी पाऊस आपल्याला जास्त प्रमाणात पडताना आपल्याला आढळणार आहे. काही ठिकाणी आणि काही जिल्ह्यात आपल्याला जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे. आता ढगाळ आणि दमट वातावरण आपल्याला संध्याकाळी पावसाचा काही बुरबुर आपल्याला थेंब आढळतील, त्यामध्ये डिग्री सेल्सिअस असेल. मित्रांनो, हा होता हवामान अंदाज 17 ऑगस्ट ते 22 ऑगस्टपर्यंत. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर प्रेस करा आणि अजून या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक पण करा आणि आपल्या फॅमिली बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तर तुम्ही अजून तुमच्या गावाचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला कमेंट माध्यमातून आपण संपर्क साधू शकतात. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, सुरक्षित राहा.